Hello friends, good morning all of you. आजच्या क्षमता वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये आम्हाला गटकार्य दिलेलं आहे व त्या गटकार्याची तयारी आम्ही सर्वजण करत आहोत. प्रत्येक गटाने आपल्या आवडीनुसार घटक निवडलेला आहे. त्या घटकामध्ये असलेल्या क्षमतांची अध्ययन निष्पत्ती होण्यासाठी कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न निर्माण करावेत यासाठी प्रश्ननिर्मिती हे गटकार्य आम्हाला दिलेले आहे.
विद्यार्थी पाण्याचं महत्त्व जाणतो, पाण्याची विविध रूपं समजावून घेतो, निसर्गाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन विकसित होतो आणि पाणी वाचवण्याचे विविध पर्याय सुचवतो. याच्यामधून ज्या क्षमता होत्या त्याच्यामध्ये अध्ययन कौशल्य सात पाच चार ही क्षमता विकसित होते आणि सात पाच बारा ही देखील क्षमता याच्यातून या कवितेच्या माध्यमातून विकसित करता येईल. जे विविध प्रश्न प्रकार या कवितेच्या मार्फत आपल्याला काढायचे होते तीन प्रकार, त्याच्यामध्ये वस्तुनिष्ठ प्रश्न, समानार्थी शब्द सांगा पाणी, याच्यातून पाण्याला समानार्थी शब्द सांगितल्यानंतर ज्ञान ह्या घटकाचा ज्ञानावर आधारित हा प्रश्न असेल. कौशल्य.
ही कविता लिहिलेली आहे रमण निवे रमण रणदिवे यांनी ही कविता लिहिलेली आहे. आयुष्यामध्ये सुख दुःख येत असतात, सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख येत असतं. उंचावरीच्या खेळाप्रमाणे आपलं आयुष्य चाललेलं असतं. परंतु माणसाने कधीही डगमगून न जाता त्यामध्ये आपलं मनोबल हे स्थिर ठेवायचं असतं आणि आलेल्या संकटांना सामोरं जायचं असतं, हा या कवितेतून संदेश कवीने दिलेला आहे. आता या कवितेची जी क्षमता आहे, या कवितेतून आपण क्षमता विकसित करणार आहोत. श्रवण, भाषण, संभाषण, वाचन आणि लेखन. अध्ययन निष्पत्तीमध्ये प्रथम कवितेतील माहितीचे वर्णनात्मक लेखन करता येते. वाक्प्रचार व म्हणींचा जीवन व्यवहारात उपयोग करता येतो.
सात प्रश्न बनवलेले आहेत. ते प्रश्न मी वाचतो. असे जगावे या कवितेत कवी या कवितेचे कवी कोण आहेत?
तीन नंबर.
दुसरा प्रश्न आहे, नजरेत नजर रोखणे याचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग आहे. हा ज्ञान आणि आकलन आणि उपयोग हे दोन चार प्रश्न आहेत. सर, तुम्ही पुस्तक.
दांडगी इच्छाशक्ती असेल तर काय होईल? नंतरचा प्रश्न आहे, संकटात कसे वागावे असे कवी म्हणतो.
काढला आणि त्या डायग्राम मध्ये क्रिकेटचे संपूर्ण ग्राउंड काढले. त्या ग्राउंड मध्ये मी एक एक पॉईंट तुम्हाला विचारणार आहे. माझी क्वेश्चन निर्मितीचा हेतू हाच आहे, आपलं नॉलेज इतरांना द्यावं, इतरांचंही घ्यावं. पहिला भाग जो आहे, तिथे तीन स्टम्प्स असतात, त्याची हाईट किती असते? कधीच कुठे स्टम्प्स तीन इकडे असतात, तीन तिकडे असतात. जमिनीपासून हा एवढी नाही, त्याची हाईट असते.
बावीस इंच एक त्याच्यानंतर दुसरा प्रश्न विचारलाय, या स्टंप या या स्टंप पासून या स्टंप मध्ये जे पिच असतं ते किती यार्ड असतं? बावीस यार्ड. आपण ग्रामीण भाषेमध्ये आपल्या पावलामध्ये बावीस पावलं टाकतो आणि त्याच्यानंतर जो बॉल असतो, टॉपचा बॉल, त्याचं वजन किती असतं? तो कशाला मोजतो आपण? मेंदू वापरतो आपला, मेंदूचं वजन किती आहे आपल्याला माहिती. मेंदूचं वजन किती असतं? तेराशे नव्वद ग्रॅम असतं. तसं बॉलचं वजन असतं ओनली दोनशे तीस ग्रॅम, जास्त नाही. बॅटचं वजन कमीत कमी किती असावं आणि जास्तीत जास्त किती असावं? ऐंशी ग्रॅम, लक्षात ठेवा. आणि जास्तीत जास्त दोनशे पन्नास ग्रॅम, त्याच्यावर नाही. शेवटचा प्रश्न याच्यामध्ये, याच्यामध्ये ऑफ साईड आणि ऑन साईड भाग असतो. ऑन साईड कशाला म्हणायचं, याला काय? आणि एक शेवटचा प्रश्न याच्यामध्ये तुमच्या सध्या एक क्रिकेटर आहे की ज्याची फार दुरावस्था सध्या चालू आहे, क्रिकेटचं नाव पण सांगतो, त्यांची हिस्ट्री मिळवायची आहे शेवटच्या भागामध्ये. आणि त्याच्यामध्ये एक भाग असा आहे की क्रिकेट खेळातून तुम्ही स्वतःला काय मिळवू शकता, स्वतःसाठी काय करू शकता, स्वतःसाठी, इतरांसाठी, पैसा प्रसिद्धी सोडून. या ठिकाणी आम्हाला सादरीकरणासाठी चालू.
अशा रीतीने प्रत्येक गटाने आपण तयार केलेले गटकार्य सर्वांसमोर जाऊन सादर केले व त्यानंतर त्यावर आधारित चर्चासुद्धा घडवून आणण्यात आली. कुणाला काही शंका असतील तर त्यांचं समाधानही करण्यात आलं. अशा पद्धतीने आजचा हा प्रशिक्षणाचा दिवस अतिशय उत्तमरित्या गेला. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.